मध्ये बघत असाल हे सगळे कलर डिझाईन्स पण आणि याला टिकटॉकचं ह्या शिंदे शिंदेशाही तोडे सुरेख आहे.
हे मल्टी कलर.
onegramgoldjewellery कानाच्या मागं लावायच्या बाजू खूप सुरेख आहे.
हां,
हे पण खूप ट्रेंडिंग आहे. थर्टी फाईव्ह एकशे पस्तीस रुपयापासून शेरवानीवरच्या माळ.
फाय पासून म्हणजे पण आहे तुम्हाला.
हे बघा शिवपिंडी सारखं दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. या कृपा ज्वेलर्स हे रविवार पेठेतील सर्वात भव्य ज्वेलरीचं दालन आहे. तीन मजली दालन आहे. झटपट लोकेशन बघून घेऊया. बघा हे आहे रविवार पेठ पुणे. समोर आहे द्वारकादास श्यामकुमार आणि त्यांच्याकडे पाठ केली की ह्या लेननी सरळ पुढे यायचं आहे आणि यांच्या उजव्या हाताला बघा रस्त्याच्या उजव्या हाताला कृपा ज्वेलर्स आहे. कुणाल ड्रायफ्रूट सगळ्यांना माहिती आहे, त्याच्या समोर हे शॉप आहे.
तर मी कृपा ज्वेलर्समधनं बोलत आहे. आत्ता लगन सराईच्या निमित्ताने आपल्याकडं ब्रायडलमध्ये हेरिटेज सेट वगैरे बँगल्समध्ये भरपूर कलेक्शन, न्यू स्टॉक सर्व लोडेड झालेला आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला हे बघा सगळं कलेक्शन दिसत आहे. त्यात अजून पण भरपूर असं कलेक्शन आलेलं आहे.
हे मुंडव आहे, ह्याच्यामध्ये आपण दोन दोन तीन तीन देऊ देऊ शकतो आणि हे वन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे.
माय वाटी का दाखव मोठो करा
दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. यामध्ये तुम्हाला डिझाईन्स भरपूर आहेत.
खूप सारे आहे,
अजून इकडे मागं पण भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत.
माय कुछ काउंटर में कुछ माला काढून दे.
क्वांटिटी ओके.
जसं तुम्हाला पाहिजे तसं भेटेल ते.
हाँ हाँ
ही एकदम प्रीमियम क्वालिटी आहे. ह्याचे मात्र रेट तुम्हाला थोडेसे वेगळे असणार आहेत. आणि
तन्मणीमध्ये एकदम नाजूक वर्कमध्ये आहे, जसं तुम्हाला पाहिजे तशामध्ये कलरमध्ये पाहिजे.
वा मला वाटतं सेलिब्रिटी पॅटर्न मुंडावळ्या म्हणू शकतो आपण. यामध्ये तुम्हाला फिनिशिंग बघा, याच्यावरचे जे बीट्स आहेत त्याच्यावर पण एकदम तुम्हाला डिझाईन आणि त्याची जी पोत आहे ती एकदम चांगल्या क्वालिटीची असणार आहे.
हे आपल्याकडे अँटी टार्निशमध्ये आहे खूप.
अँटी टर्निश ज्वेलरीचा तुम्हाला फायदा असा होणार आहे की तुम्हाला गॅरंटीने समोर विक्री करताना अगदी सोयीस्कर जाणार आहे. परंतु अशी हेवी ज्वेलरी तुम्हाला फक्त मिळणार आहे कृपा ज्वेलर्समध्येच. हे बघा शिवपिंडीसारखं याचं जे पेंडंट आहे ते दिलेलं आहे आणि सिम्पल अँड सोबर त्याला पॅटर्न दिला आहे. हा पण एक सुरेख पॅटर्न आहे, हटके थोडंसं वेस्टर्न लुक सारखं दिसणार आणि काहीतरी वेगळं हवं असेल तर तुम्हाला ठुशी दाखव एक.
हा पण एक आहे.
मार्केटमध्ये तुम्हाला होलसेल मार्केटपेक्षाही होलसेल रेट लागणार आहे. बघा ठुशी एकदम हटके ठुशी आहे ही. आणि परत याला पॉलिशची पण गॅरंटी राहते, कारण की अँटी टर्निश ज्वेलरी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. खूप महिलांना पॅटर्न हा आवडतो कारण की टिकायला मजबूत आणि दणकट ज्वेलरी राहते. ट्रेंड ज्वेलरीमध्ये आपल्याकडे बघा अशा पद्धतीने
बेल पान वगैरे आहे.
ही डिझाईन आहे ना, ही एकदम सुरेख आहे.
तुम्हाला
वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरीच्या शॉपमध्ये ही विकली जाते. साडेतीन चार साडेचार हजाराला ह्यांची रिटेल प्राइस आहे. आपली इथं तुम्हाला खूप स्वस्त दरामध्ये ही उपलब्ध राहणार आहे. रेट आलेला आहे नाजूक आणि सोबर डिझाईनमध्ये. यामध्ये ह्या असे कलर शेड सुद्धा अवेलेबल आहे. हा तन्मणी येतो ना दीदी, आणि लॉंग तन्मणी हा सुद्धा बघा तुम्हाला मोत्याचा भेटतो पण गोल्डन कुठं मिळत नाही.
आपल्याकडे ना चोकरमध्ये हे महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयनमध्ये पण आहे. तुम्हाला जसं पाहिजे घागऱ्यासाठी.
वाव, हे हे आणि फोल्डेबल आहे, म्हणजे हे तुटणार वगैरे नाही गळ्याला आणि तुटणार पण नाही, टिकाऊ पॅटर्न आहे.
हे तुम्हाला टोचणार पण नाही. हा महाराष्ट्रीयनमध्येच येतो. तो महाराष्ट्रीयन काष्टावर आपल्या हे चोकर आहे, हे लॉंगमध्ये ब्राईटसाठी जसं तुम्हाला पाहिजे तसं भेटेल.
सुंदर कलेक्शन, मस्त क्वांटिटी, गर्दी तुम्ही बघतच आहात, सगळीकडे तुम्हाला खचाखच गर्दी आहे. हे आहे नवरदेवाच्या माळा. यामध्ये पण आपल्याकडे भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहे. आपल्याला अशा पद्धतीने बघा भरपूर व्हरायटी आहे.
त्याच्यामध्ये जसं कलर पाहिजे तसं कलर तुम्हाला भेटेल. ग्रीन, पिंक, राणी कलर वगैरे.
यामध्ये आपल्या ज्या शेरवानीवरच्या माळा आहेत यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
दोनशे चारशे पर्यंत, तीनशेपर्यंत स्टार्टिंग आहे. दोनशे
दोनशे तीनशे पासून चालू. म्हणजे लागणारी फुलांची ज्वेलरी असते ती सुद्धा आपल्याकडे क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे. स्टार्टिंग प्राइस अगदी कमीत कमी आपल्या इथं अवेलेबल आहे one thirty five, एकशे पस्तीस रुपयापासून आहे.
one thirty five five percent.
बघा आता हा जो पॅटर्न बघतोय हे
ह्याच्यामध्ये जेवढे कलर पाहिजे तुम्हाला तेवढे कलर भेटतील.
हे बघा.
व्हाईट, पिंक, येल्लो सगळे कलर आहे. पाहिजे छोटी साईज कलर जे पाहिजे तुम्हाला तशामध्ये भेटेल.
आणि याच्यामध्ये कसं बसतो रेंज?
बारापासून चौदापासून एक बिंदीचा रेट.
रेट बसतो साधारण. थोडंसं हेवी कलेक्शन आपण बघत आहोत ज्यामध्ये अशा प्रकारे
शेल्समध्ये येईल.
वा होते. हे मिररवाले आहेत. याला बघा तुम्हाला असे बाजूबंद दिलेले आहेत. शेलमध्ये हा पण एक प्रकार खूप सुरेख आहे, सिंपल अँड सोबर.
मध्ये कमरपट्टा जसं तुम्हाला हेवीमध्ये पाहिजे असेल तशामध्ये.
वा ते बघा फक्त मोगऱ्याचं स्टाईलमध्ये हवं असेल तर हे मोगऱ्याचे फुलांचं आहे. आता यामध्ये पण तुम्हाला असे बघा
ह्यामध्ये तुम्हाला असं भेटेल.
बांगडी आहे, गळ्यातले कानातले बाजूबंद.
हा कमरपट्टा आहे.
ओके
ह्याच्यामध्ये दोन गळ्यातलं येतं, एक वरचं चोकर आणि लॉंग आहे.
ओके
हात फुल वगैरे बाजूबंद सगळं ह्याच्यामध्ये येईल.
बॉक्समध्ये मला वाटतं हे सगळे पॅटर्न अवेलेबल आहेत.
हां, आणि हे कानातलं हे बघा, हे पण आहे आपल्याकडे विक्टोरियन वाटी.
हे बाजूबंद आहे आणि हे
ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप कलेक्शन भेटेल. कानातले पण आहे.
वाव, एकदम हटके व्हरायटी आहे बघा. असाल तर हे जे क्रिस्टल्स जे वापरलेले आहेत ते चांगल्या क्वालिटीचे आहेत. असे तुम्हाला हवे असेल तर हे पण तुम्हाला अवेलेबल आहेत. सगळी प्रीमियम क्वालिटी येते या अशा प्रकारे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथं तुम्हाला अवेलेबल आहेत बघा. सुंदर पॅटर्न आहेत. आणि हा बघा एकदम मोठावाला मी ओपन करायला लावला होता, ज्याच्यावर गजलक्ष्मी आहे मस्त अशी आणि मरून कलरमध्ये आणि हेवी झुमका, काहीतरी वेगवेगळे हटके पॅटर्न.
ह्याच्यामध्ये तुम्हाला जसं डिझाईन पाहिजे तेवढी डिझाईन.
ओके, हे सगळी भरपूर व्हरायटी इथे, क्वांटिटी भरपूर आहे.
ब्रॉडमध्ये पाहिजे ब्रॉडमध्ये पण.
हे बघा घेणार तसे पॅटर्न आहेत.
हे इलॅस्टिकमध्ये फ्लावर्स
अच्छा, म्हणजे साईजची काही हे नाही, याला इश्यू नाही.
इशू नाही.
यामध्ये पण कलर रेंज आहे. हे पण एडीमध्ये आहे.
हे एडीमध्ये,
ओके,
ह्याच्यामध्ये जो कलर पाहिजे तो भेटेल.
इयरिंग्सचं सेक्शन आहे हा पूर्ण. तुम्ही बघताय हे पूर्ण वरपर्यंत सगळा माल जो भरलेला आहे हा काय असणार आहे आपल्या इथे?
आपल्याकडे स्टार्टिंग पंधरापासून चालू आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे येईल अठरावाले.
ओके
ह्याच्यामध्ये हे सगळे अठरावाले कलेक्शन खूप आहे आपल्याकडे अठरामध्ये.
ओके,
वेगळे वेगळे कलर पॅटर्न आपल्याकडे टॉप्स पण आहे आणि हे लटकनवाले पण आहे.
वाव. एडीमध्ये काय स्टार्टिंग प्राइस येते आपल्या इथे?
Fifty five sixty five.
Okay, पण पॅटर्न भरपूर पॅटर्न आहेत.
ह्याच्यामधलं
हे असे पॅटर्न पण अवेलेबल आहेत. महाराष्ट्रीयन ज्वेलरीचा खास ब्रायडल कलेक्शन किंवा लग्न सराईसाठी लागणार आहे.
कर्णफुल आहे. हे असे मध्ये मध्ये पण येईल.
मोतीमध्ये पण आहे. हे बघा, वेल दिलेला आहे आणि मला वाटतं हा वेल दिलाय
हां, असं साडीवर आपल्या महाराष्ट्रीयन साडीवर जाणारे वस्तू.
हे असं. वाव, कानाच्या मागं लावायचे बघा.
हां,
यामध्ये पण डिझाईन्स भरपूर आहेत. हे बघा, हा एक याला काय बुगडी पॅटर्न म्हणतात.
बुगडी
अजून हे पण कर्णफूल खूप सुरेख आहे. हे पण खूप ट्रेंडिंग आहे. आलेलं आहे आपल्या इथे कानातलेच इथे
मध्ये सोळा अठरापासून स्टार्टिंग.
सुरू पॅटर्न आपल्याकडे असं वेगवेगळी युनिक व्हरायटी असते आपल्या इथं.
हे वाले हे पण आहे, कर्णफूल सारखं आहे पण
अशा पद्धतीमध्ये पण काही तुम्हाला हवं असेल तर हे कलेक्शन आहे.
टॉप्स
हे काय रेंज आहे?
ही फोर्टी फाईव्ह सिक्स्टी वेगळे वेगळे रेंज
ओके, आणि हे बघा तुम्हाला अशा पद्धतीने हा जो ग्रीन आहे ना हा चेंज करून मिळणार आहे.
चेंजेबल
हे असे सगळे त्याच्यामध्ये चेंज करायला कलर आहे. काश्मीरी झुमका, वाव, काश्मीरी लुक इयरिंग म्हणू शकतो. वेस्टर्नमध्ये पण आपल्याकडे खूप सुंदर पॅटर्न आहेत. हे बघा, हे हेवी कलेक्शन म्हणत असाल तर हेवी कलेक्शन स्टोनमधलं.
स्टोनमध्ये,
हे बघा, एकदम हटके कलेक्शन आहे हे. त्यातलं तुम्हाला नक्कीच दाम दुप्पट फायदा होणार आहे. याचे रेट आपल्याला फोडता येत नाहीत कारण वाव, एकदम हटके व्हरायटी.
ह्याच्यामध्ये पण कलर भेटेल तुम्हाला.
यामध्ये तुम्हाला हा पण बघा, एक जरा थोडीशी लाईट शेडमध्ये हवं असेल तर.
हे कुंदनमध्ये
वाव, फक्त एक एक पीस मी तुम्हाला इथे दाखवते. इथे आल्यावर तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळेल. विक्रीसाठी हवं असेल तर कलेक्शन एवढं मोठं आहे की म्हणजे दोन तीन दिवस जरी चालला हा एक सेक्शन तरी दिवस पुरणार नाही.
गजरे पण आहे आपल्याकडे,
हे जे छाप आहेत मेहंदीसाठी लागणार आहे, हे खूप ट्रेंडिंग आहेत. यामध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहे. सेक्शनमध्ये आल्यानंतर आपल्याकडे बेंटेक्सच्या बांगड्या जर तुम्हाला अशा पद्धतीने घ्यायच्या असतील पंचावन्न रुपयापासून आपल्याकडे बेंटेक्सच्या बांगड्या आहेत. पुढे तुम्हाला जर कॉलेजसाठी किंवा
ब्रेसलेट वगैरे आहे.
ओके, यामध्ये पण तुम्हाला काय स्टार्टिंग असणार आहे दीदी?
एकशे तीस वगैरे आहे.
राजचं कलेक्शन आहे. यामध्ये आपल्याकडे आता लग्न सराईसाठी आहेत शिंदे शिंदेशाही तोडे.
शिंदेशाही तोड्यांमधली व्हरायटी आहे. बॉक्स टू बॉक्स घेणं गरजेचं राहणार आहे. शिंदेशाही तोडे चारचा सेट आहे. यानंतर आपल्याकडे हा गहू तोडे ना, हा गहू तोड्यांमध्ये पण व्हरायटी आहे.
हा, गहू
गहू तोड्यामध्ये पण क्वांटिटी तुमच्या समोर आहे. हा मोत्यांचे प्रकार आहेत, ह्या मोत्यांच्या बांगड्या आहेत बघा. या प्रीमियम क्वालिटीच्या बांगड्या आहेत ज्या तुम्ही वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरीच्या शॉपमध्ये विक्री करू शकता, स्क्रूवाल्या.
स्क्रूवाले.
आणि यामध्ये अशा पद्धतीचे पण कडे आहेत किंवा बांगड्या आहेत. मध्ये डिझाईन्स म्हणत असाल तर एका वेळेस दोनशे तीनशे डिझाईन्सपेक्षाही जास्त डिझाईन्स आणि क्वांटिटी तर तुमच्या समोर आहे.
खूप
सगळी क्वांटिटीच क्वांटिटी आहे. कड्यांमध्ये पण आहे हा जो पॅटर्न आहे गोल्डनवाला, तर मोतीसारखेच हे सुद्धा बांगड्या आहेत. कमी रेंजमधल्या जे मार्केटमध्ये दीडशे दोनशे एकशे वीस शंभर रुपयाला विक्री केल्या जातात अशा प्रकारच्या बांगड्यांचे हे पूर्ण सेक्शन आहे. रजवाडी बांगड्यांमध्ये पण आपल्याकडे व्हरायटी खूप सुरेख सुरेख आहे बघा. ह्या रजवाडी बांगड्या आहेत, अशा बॉक्समध्ये येतात.
त्याच्यामध्ये कलर वगैरे सगळे.
एका सगळे ट्रेंडिंग पॅटर्न तुम्हाला आणि यामध्ये मार्जिन भरपूर मिळणार आहे. परत तुम्ही पॉलिशची गॅरंटी पण देऊ शकता. फक्त अख्खा बॉक्स घेणं गरजेचं राहणार आहे.
तिन्ही size.
One gram gold jewellery विकली जाते तर त्यांच्यासाठी पण आपल्याकडे अशा वन ग्रॅम गोल्डच्या बांगड्या आलेल्या आहेत, सेट आहेत. डिझाईन्स म्हणत असाल तर आपल्याकडे बघा एवढे डिझाईन्स आहेत, साईजेस सगळे अवेलेबल आहेत. तो हेअर एक्सेसरीजचा आहे तो मध्ये पण अगदी रेंज तुम्हाला कमीत कमीपासून तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न क्वांटिटी.
हा
हे बघा, वाव, हे सध्या असं चाफ्याचं पण फूल आलेलं आहे, याचं पण ट्रेंड खूप चालू आहे.
हा
तर तर इथे तुम्ही बघत असाल हे सगळे कलर
हे मल्टी कलर मध्ये पण तुम्हाला भेटेल जसं तुम्हाला पाहिजे.
रिअल फुलांसारखं दिसतं हे. आणि यामध्ये शेडेडमध्ये पण आहे बघा, इतके सुरेख पॅटर्न आहेत हे सगळे. हे सगळे गुलाबांचे पॅटर्न आहेत हेअर एक्सेसरीज मधले. बघा हे पूर्ण खड्यांचे पॅटर्न. आता इकडे थोडं पुढे जाऊया. हे एक्सटेन्शन म्हणू शकतो किंवा आंबाडे म्हणू शकतो, हे हेअर एक्सटेन्शन्स.
खोपा वगैरे पण असतात.
आता हा आहे बघा एक्सटेन्शनचा किंवा अशा प्रकारच्या रिअल हेअर्सचं क्लचर्स वगैरे असतात. हा जो बघत असाल हा काय रेंजपासून आहे?
फोर्टी फाय पासून चालू आहे.
पंज आहे. परत हा आंबाड्याचा सध्या ट्रेंडिंग पॅटर्न आलेला आहे बघा, हा आंबाड्याला लावायचा आहे पूर्ण.
हे अंबाडा,
एक्सटेन्शन्सची व्हरायटी आहे, म्हणजे तुम्ही जर पार्लरमध्ये असाल किंवा तुमचं स्वतःचं काही क्लचरवाला हा वेअर करायला पण इझी असतोय बघा, असा क्लचर असतो.
हे क्लचर मध्ये येईल.
आणि हा
मध्ये हायलाइट्स मध्ये पण येतं.
हे बघा हा, आणि याला टिकटॉकचं हा प्रीमियम क्वालिटी रिअल हेअर्सचा आहे. याला टिकटॉक दिलेले आहेत. मार्केटमध्ये तुम्ही विक खरेदी करायला गेला तर एक तर तुम्हाला इतकी व्हरायटी एकाच छताखाली कुठेही मिळत नाही, ती आपल्या इथंच तुम्हाला बघायला मिळणार आहे. यामध्ये मध्ये आपल्याकडे एक्सटेन्शनमध्ये प्लेन मधली पण व्हरायटी आता इथं दिदीनी लावलेत, हे पण आपण नंतर कव्हर करू. यानंतर
ह्याच्यामध्ये क्लचरवाले पण आहे आणि ह्याच्यामध्ये जाळीवाले पण आहे.
ओके,
तु तुम्हाला जसं लागेल तसं.
हे बघा हे अशा पद्धतीने जाळीचे पण आहेत.
हे इझी जातात. आणि यामध्ये तुम्हाला असे काही खड्यांचे वगैरे हवे असतील तर खड्यांमधले आहेत, फ्लावरमधले हवे असतील तर फ्लावरमधले आहेत, किंवा असं सिम्पल सोबर लुक हवं असेल तर सिम्पल आहे, प्लेन हेअर्समधलं हवं असेल तर प्लेन हेअर्समधलं आहे. यामध्ये हायलाईट्स हवे असतील तर हायलाईट्स आहेत.
आणि हे प्लेनमध्ये हां
फक्त हे कर्ल्स आहेत ना, हे हे फक्त कर्ल्स आहेत बघा, केस वगैरे दिसू नयेत म्हणून प्लेन हेअर्स.
प्लेन
यामध्ये पण शेड सगळे अवेलेबल आहेत. हे बघा आंबाड्यांचे प्रकार, हे अशा पद्धतीच्या डिझाईन्स पण उपलब्ध राहणार आहेत.
वेणीचं
यानंतर इथे पण तुम्हाला सगळे हे बंचीस व्हरायटी
हे स्टोनमध्ये पाहिजे, स्टोनमध्ये
स्टोनमधले आहेत. आणि इकडे पण चोटीवाले पण बन आहेत बघा. जो सेक्शन आहे इथे तुम्हाला सगळे मेहंदीचे बॉक्स आहेत बघा, दोन तीन प्रकारचे मेहंदीचे बॉक्स आहेत आणि यामध्ये क्वांटिटी तुम्हाला हवी तेवढी मिळणार आहे. याच प्रकारे हा जो सेक्शन आहे हा पूर्ण आपला डोक्याला लावायची मेहंदी जी लाल, काळी किंवा आपली रे रेग्युलर नॅचरल मेहंदी आहे त्याची क्वांटिटी आहे. क्लचरचा सेक्शन, हे जे जेवढे तुम्ही बॉक्स बघत आहात यामध्ये तुम्हाला फॅन्सी पॅटर्न मधले क्लचर्स आणि स्कूलसाठी लागणाऱ्या हेअरबँडची व्हरायटी, सगळे पॅटर्न म्हणजे अगदी लो प्राइस पासून ते वेद ह्या ब्रँडचे क्लचर्स पर्यंत आपल्याकडे सर्व पॅटर्न क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला या खरेदीला अगदी मुंबईला आणि बाहेर कुठेही मार्केटमध्ये फिरायची गरज नाही.
क्लचर आहे फ्लावर ते खूप चालू आहे आता.
वा, आणि हे असे बॉक्स पॅकिंग मध्ये येतात. बघ, ही अनब्रेकेबल क्वालिटी आहे, कलर शेड आहेत.
क्लिप आहे,
आणि आपल्याकडे हे कड्यांचे अजून प्रकार आलेले आहेत. दीदी हे ट्रेंडिंग पॅटर्न आहे, अशा प्रकारे प्रीमियम क्वालिटी मी तुम्हाला इथे दाखवतेय.
क्लिप्स
इथे पण बघा, हे जे पॅटर्न्स आता ह्या महिन्यामध्ये किंवा
आता जे ट्रेंडिंग चालू आहे
मार्केटमध्ये अजून दिसणारही नाहीत तुम्हाला, हे अजून आलेही नसतील. चालू यामध्ये आपल्याकडे हा कॉम्बो सेट आला, हे मोठी अशा पद्धतीने क्लचर आहे आणि दणकट.
मॅट
आपल्या इथे ज्या वस्तू आहेत त्या एकदम दणकट आहेत. हे पण बो पॅटर्न आहेत बघा, हा पण बघा, हे जिमीचू फॅब्रिकमध्ये अशा पद्धतीने याच प्रीमियम क्वालिटीचे हेअर बँड्स आहेत हे. आणि यामध्ये पण कलर्स भरपूर आहेत. यामध्ये छोटं पॅकेट आणि क्वांटिटी जास्त. इथे पण तुम्हाला हे सगळी व्हरायटी बघायला मिळणार आहे. हे बघा, आता ख्रिसमससाठी वगैरे तुम्हाला असे काही लागत असेल तर सगळे पॅटर्न इथं अवेलेबल आहेत. शॉपसाठी लागणारी व्हरायटी भरपूर पॅटर्न तुम्हाला इथं आहे. गिफ्टिंग पर्पजसाठी तुम्हाला असं काही लागत असेल तर हे सुद्धा आहे. साधे कमी मार्जिनमधले म्हणजे कमी इन्व्हेस्टमेंटवाले हेअरबँड्स आहेत, असे पॉमपॉमवाले हेअरबँड्स आहेत. हे असं पॅलेटचा पण हा सेक्शन आहे पूर्ण पॅलेटचा. आणि हा जो बघताय हा पूर्ण कोरियन सेक्शन आहे. यामध्ये जी ट्रेंडिंग व्हरायटी आहे ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता हे जे वेगळा वाटतोय मला, हे बघा, यामध्ये कलर सुद्धा आहेत, असं नाही पॅटर्न आहे ते बघा. हे असे वेगवेगळे डिझाईन्स आपल्या इथं सारख्या चालू असतात, आठ पंधरा दिवसाला सारखे चेंज होत असतात. रब्बरमध्ये यामध्ये पण तुम्हाला मार्जिन जास्त असतं. रब्बरमध्ये पण तुम्ही हवे तसे पॅटर्न इथं खरेदी करू शकता. तर हे ना हा सगळं क्वांटिटीवाला आहे, बॉक्स टू बॉक्स. हे क्रंचेस तुम्ही म्हणता ते क्रंचेसचे पॅटर्न, हे साधे क्रंचेस, क्वांटिटी पॅटर्न सगळे वेगवेगळे असणार आहे.
कलर सगळे
ते सगळं तुम्हाला दाखवणं शक्य नाही आहे. हे ब्रेसलेटचे पॅटर्न आहेत, सगळे ब्रेसलेटची व्हरायटी असणार आहे, सगळी ब्रेसलेटचे पॅटर्न आहेत. आणि हा अख्खा बॉक्स घेणं मात्र गरजेचं राहणार आहे. हा असा अखंड बॉक्स घ्यायचा आहे तुम्हाला घेताना. यामध्ये पण बघा ह्या अंगठ्यांचे आहेत, यामध्ये पण अगदी दोन तीन चार पाच रुपयापासून सुरुवात आहे.
रिंग्समध्ये पण खूप.
पुढे तुम्ही घेणार तसे पॅटर्न आहेत आणि यामध्ये मार्जिन भरपूर मिळतं कारण की.